Swami Samarth. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. होळीच्या निमित्ताने हा खास व्हिडिओ आपल्यासाठी. 100 वर्षांनी होळीला काही खास योग बनत आहेत, ज्या योगांमुळे काही राशींना अनेक लाभ संभवतात. 24 मार्च 2024 व 25 मार्च 2024ला आहे होळी पौर्णिमा, ज्यात 24 मार्चला होलिका दहन आणि 25 मार्चला आहे धुलिवंदन. या 2 दिवसात काही विशिष्ट व खास असे योग बनत आहेत. या योगांचा फायदा काही राशींना होणार आहे. हे योग म्हणजे 100 वर्षानंतर येणारे चंद्रग्रहण, ज्यामुळे निर्माण झाला आहे तो ग्रहण योग. होळी पौर्णिमेला ग्रहण हा एक अतिशय शुभ मानला जाणारा योग आहे. सोबतच अनेक ग्रहांच्या युतीमुळे, युती योगामुळे तयार होणार आहे तो महालक्ष्मी योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि त्रिग्रही योगही आहे. अशा योगांच्या योगायोगाने होणारा फायदा पौर्णिमेच्या निमित्ताने आपल्याला होणार आहे. त्यामुळे काही राशींसाठी ही होळी खास असणार आहे, विशेष असणार आहे. आता जाणून घेऊया कुठल्या राशींना या योगाचा फायदा होणार आहे, कुठल्या आहेत या राशी ज्यांना या योगामुळे जीवनात अनेक लाभ संभवतात. जाणून घेऊया अधिक माहिती. परंतु त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. सोबतच व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. सर्वात प्रथम जाणून घेऊया मेष राशीबद्दल. या मेष राशीच्या लोकांना व्यापारात, व्यवसायात नफा मिळेल. नोकरी करत असतील तर त्या नोकरीतही प्रगतीचे योग आहेत. मेष राशीच्या लोकांना धनलाभाचे योग या कालावधीमध्ये उत्पन्न होतील. त्यांना यश मिळेल. मुलांकडून आनंदाची बातमी देखील यांना मिळेल. खर्चही यांचा आटोक्यात असेल आणि वेगवेगळ्या योजना आखल्या जातील व त्या पूर्णत्वाला नेण्यासाठी प्रयत्नही केले जातील. करिअर व व्यवसायाच्या माध्यमातून अतिशय अनुकूल असे वातावरण निर्माण होईल. यांचे जर कुठे पैसे अडकलेले असतील तर ते मिळून नवीन उद्योगधंदा सुरू होण्यास मदत होईल. वडिलोपार्जित संपत्तीच्या बाबतीतही यांना लाभ अवश्य संभवतो. मेष राशीच्या लोकांना या योगामुळे आत्मविश्वास वाढेल. जाणून घेऊया पुढील राशीबद्दल. पुढील रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी मुलाखती, परीक्षा देत असतील तर त्यांना त्या क्षेत्रात नवनवीन संधी मिळून यश नक्की लाभेल व लाभ होईल. नवीन नोकरी मिळवण्यासाठी अतिशय उत्तम असा कालावधी हा असेल. यांच्या करिअरमध्ये प्रगती होईल. बँक बॅलन्स देखील वाढेल. त्यानंतर पुढील रास आहे मिथुन रास. करिअर किंवा बिझनेस याबाबत कालावधी हा अतिशय प्रगतिकारक मानला जाऊ शकतो. यांची संपत्ती वाढून प्रचंड यश मिळेल. हा कालावधी यांच्यासाठी पुढे नेणारा व यशाकडे वाटचाल करणारा कालावधी ठरेल.
यांना अनेक भौतिक सुखांची उपलब्धता होईल व वाढ होईल. उत्पन्न चांगलं मिळवता येईल. पुढील रास जाणून घेऊया कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींना धनसमृद्धी आणि प्रगतिकारक असाच हा कालावधी असेल. त्यांची खूप दिवसांपासून काही कामं अडकलेली असतील तर ती देखील या कालावधीमध्ये मार्गी लागण्यास मदत होईल. आपण जर व्यावसायिक असाल तर मोठे करार, सौदे, व्यवहार होऊ शकतील. नोकरी करत असाल तर आपली पदोन्नती मात्र निश्चित आहे. नोकरीत यश असेल. पुढील रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींची अनेक मोठमोठ्या इच्छा पूर्ण होतील. त्यांची अनेक दिवसांची स्वप्न सत्यात उतरतील. त्यांना नवीन घर, नवीन वाहन खरेदी यांचे योग मोठ्या लाभात आहेत. जीवनात सुखसुविधा मिळवून इच्छित पदपैसा व पदोन्नती मिळण्यासाठी अनुकूल असाच हा कालावधी असेल. मान सन्मान, प्रतिष्ठा वाढण्यास मदत होईल. समाजात यांचा आदर वाढून करिअरशी संबंधित, करिअरशी रिलेटेड चांगली बातमी यांना मिळेल. त्यानंतर पुढील रास आहे धनुरास. धनु राशीच्या लोकांना मोठे लाभ या कालावधीमध्ये संभवतात. यांच्या करिअरमध्ये अनेक लाभकारी नवनवीन अशा संधी उपलब्ध होऊ शकतात. इच्छित पद, पैसा यांना मिळू शकेल. धनु राशीच्या लोकांना व्यवसायातही उत्तम प्रगती साधली जाईल. तसेच त्यांचे आरोग्यही उत्तम असेल. त्यानंतर पुढची रास आहे मकर रास. साडेसाती असूनही मकर राशीच्या लोकांना या योगाचा मात्र शुभ प्रभाव जाणवेल. त्यांची सांपत्तिक स्थिती सुधारेल. त्यांच्या नोकरीतही चांगली बातमी मिळेल, आवर्जून मिळेल. नवीन ठिकाणी कामावर जाण्याची संधी यांना उपलब्ध होईल. परदेशी नोकरी व्यवसाय करत असतील तर ती देखील आपली प्रगती साध्य होईल. प्रत्येक कामात या मकर राशीच्या व्यक्तींना कुटुंबियांचा पाठिंबा असेल. पुढील रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांना देखील साडेसाती असूनही विशेष लाभकारी असणारा हा कालावधी मानला जाईल. नवनवीन संधी यांना मिळतील, ज्यायोगे त्यांचे व्यक्तिमत्व सुधारेल. भागीदारीतही या व्यवसाय असेल तर या व्यवसायातही त्यांना अतिशय नफ्यात असेल. एखादे घरात शुभ घटना, शुभ कार्य घडू शकेल. करिअरमध्ये उंच भरारी हे व्यक्ती घेऊ शकतील. आत्तापर्यंतच्या त्यांच्या विरोधात असलेले विरोधकही मैत्रीसाठी पुढे येतील. या होत्या 8 राशी ज्यांना होळीच्या निमित्ताने येणाऱ्या शुभ योगांचा लाभ होऊन केलेल्या कष्टाचं चीज होईल. होळी पौर्णिमेला काही खास उपाय केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या संदर्भातल्या एका व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिचाही लाभ आपण घ्यावा. ही होळी पौर्णिमा खास लाभदायी असेलच, आपल्याला याचा अवश्य लाभ होईल. आपल्यालाही होळी पौर्णिमेच्या संदर्भात काही जाणून घ्यायची इच्छा असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकतात. होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.